शाहीर अण्णाभाऊ साठे म्हणायचे, ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर नाही तर कष्टकरी कामगारांच्या तळहातावर तरलेली आहे. याचं महत्त्व ओळखणारे नेतृत्व म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यांच्या पुढाकारामुळे ऊर्जा विभागातील कंत्राटी कामगारांच्या वेतनात तब्बल 19% वाढ जाहीर झाली आहे. ही वाढ मार्च 2024 पासून लागू होईल. या निर्णयामुळे Maharashtra तील कंत्राटी कामगारांचे वेतन हे देशातील इतर राज्यांपेक्षा सर्वाधिक होणार आहे. तसंच फडणवीसांनी 5 लाखांपर्यंतची मेडिक्लेम सुविधा लागू करून कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचंही संरक्षण वाढवलंय. कामगारांच्या हक्कांसाठी नेहमीच लढणारे देवाभाऊ त्यांच्या कुटुंबाचं जीवनमान उंचावण्याचं स्वप्नही प्रत्यक्षात साकारतायत. यामुळे हजारो कुटुंबांना दिलासा मिळाला असून कामगारांना एक नवा विश्वास देणारा नेता मिळालाय.